त्या बाईचं तोंड माझ्याकडून नाही नालायक.
फिरायले ना मग सर्व सोळा पुन्हा माईले पोडा.
आमच्या रविकुमार अंदाळीकर तमाशा मंडळाचा प्रथमतः आपल्या सर्वांच्या चरणी त्रिवार मानाचा मुजरा. आज आपल्या गावातील नव्हे तर पंचक्रोशीतील आराध्य दैवत, त्या दैवताची यात्रा आणि यात्रेनिमित्त तमाशा. मग आपण गावकरी तमाशाच का मागू? एखादा चित्रपट, नाटक, ऑर्केस्ट्रा आपण मागू शकत नाही का? निर्माण झाली आहे आणि तमाशा गावात आल्यानंतर परमेश्वराच्या मंदिरासमोर त्या तमाशा मंडळाच्या हजेरीचा कार्यक्रम आपण का घेतो याचं छानसं उदाहरण आहे. ज्यावेळेला आपल्या संपूर्ण महाराष्ट्रात तमाशा हा अस्तित्वात नव्हता त्यावेळेला शाहीर परशुरामाने नवीनच तमाशाचं मंडळ स्थापन केलं. पण याचं उद्घाटन कुठं करावं? पंढरपूरमध्ये विठ्ठल माऊलीच्या मंदिरासमोर ज्यावेळेला तमाशाच्या हजेरीला सुरुवात झाली तो प्रकार संत आणि पंत या मंडळींनी पाहिला आणि येऊन परशुरामावर भडकले. ए परशुरामा, हे काय चालू केलंय हा तमाशा? उचल तुझं हे गबाळ आणि मंदिराच्या पाठीमागे उभं कर, आम्हाला या ठिकाणी कीर्तनाचा कार्यक्रम करायचा आहे. ही गरीब आपली मंडळी यांनी आपलं ढोल टाळ तुणतुण उचललं आणि मंदिराच्या पाठीमागे तमाशाच्या हजेरीला सुरुवात झाली. बघा, परमेश्वराला इतका तमाशा आवडला की मंदिरात ज्या ठिकाणी परमेश्वराला जर तमाशा आवडत आहे मग तुमच्या आमच्यासारख्या मानवाला का आवडू नये? आपल्याला देखील आवड आहे, गोडी आहे. म्हणून रात्रीच्या वेळेला कुठल्याही संकटाची तमा न करता मिळेल त्या रस्त्याने आपण या ठिकाणी आलात आणि मिळेल त्या जागेवरती विराजमान झालेले आहात. तरी सुद्धा अलीकडे तमाशाकडे पाहण्याचा बऱ्याचशा लोकांचा दृष्टिकोन हा वेगवेगळा आहे. असू द्या, तमाशाच्या रीतिरिवाजाप्रमाणे झालेली गण आणि गवळण आपण सर्वांनी शांततेने पार पाडली. त्याचप्रमाणे बाकी राहिलेला कार्यक्रम सर्वांनी असा शांततेने पार पाडावा त्याच्याने हात जोडून नम्र विनंती आहे.
म्हणून लेकराची पूजा
आता यानंतर तमाशाच्या पारंपरिक रीतिरिवाजानुसार आम्ही आपल्यासमोर कृष्णाची ग्रुप गवळण सादर करणार आहोत. त्यानंतर विनोद. मग तुम्ही म्हणाल हा विनोदच का? तर सायन्स म्हणतं हसल्याने माणसाचं आयुष्य वाढतं, म्हणून प्रत्येक कार्यक्रमामध्ये विनोदाचे भाग हे ठिकठिकाणी ठेवलेले असतात. आमची हात जोडून नम्र विनंती आहे, मध्यंतरात ओरडून सांगू नका, बाई ऐकायला देणं काय कराय ना ताई, बंद करी टाका, गाणं का बरं म्हणतात नाही, गाणं म्हणा.
आणि विनोद चालू.
त्याच्यामुळे काय होतं, जे लोक कामं करतात त्यांची बोबडी वळतेशिवाय कार्यक्रमाची लिंकही तुटत चालते. तसं करू नका. विनोद संपल्यानंतर आपल्या आवडी निवडीचे निवेदन हिंदी मराठी सिनेमा संगीत, लोकगीत, भावगीत, Aahirani गीत.